वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. 1949चा कायदा रद्द करून महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली. समस्त बौद्ध धर्माचे श्रद्धास्थान असलेल्या बिहार येथील महाबोधी बुद्ध विहार बौद्ध समाजाताब्यात देण्यात यावे, त्याचबरोबर बुद्ध विहार संदर्भात 1949 साली जो कायदा झाला होता तो रद्द करण्यात यावा यासाठी पुन्हा देशभर आंदोलन सुरू आहे. आज सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने राज्यात सुद्धा हे आंदोलन झालं. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील भव्य असा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारोच्या संख्येनं या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते हे सहभागी झाले होते. जिल्हाभरातील बौद्ध समाज बांधव, भगिनी, समता सैनिक दल सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या संदर्भात अशोक सोनवणे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, वंचित बहुजन जन आघाडी आणि भीमराव तायडे, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्या जाणून घ्या. त्यापूर्वी तुम्ही अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. OTT न्यूजसाठी श्रीधर ढगे, बुलढाणा.
हे जोपर्यंत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. आता ही आरपारची लढाई आहे. 8 महिन्यापासून भिक्षू वर्ग, बौद्ध समाज हा बिहारला आंदोलन करू राहिला. सर्वप्रथम तिथं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते तिथं गेले, भेट दिली, आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. ते त्यानंतर मग डॉक्टर भीमरावजी आंबेडकर गेले, त्यांनी सुद्धा त्या आंदोलनाला पाठिंबा दिला. आणि मग त्यानंतर युवकांचे प्रेरणास्थान सुजातदादा आंबेडकर गेले 5 आणि 6 जुलैला आणि सर्व बौद्ध विहाराला भेटी दिल्या, आंदोलनकर्त्याला भेटी दिल्या आणि सांगितलं की हा लढा हा बिहार पुरता नाही राहिला, आता हा पूर्ण देशव्यापी हा लढा आम्ही उभारणार आहोत. आणि त्याचबरोबर इतर देशसुद्धा या आम्हाला पाठिंबा देत आहेत, कारण की या जगामधलं एक नवीन आश्चर्य आहे हे की तथागत भगवान गौतम बुद्धाचं महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये नसून मनुवादींच्या ताब्यामध्ये आहे. आमचं विहार आमच्या ताब्यामध्ये जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आदरणीय भीमराव आंबेडकर, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ही लढाई चालू ठेवतील. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसवर जन आक्रोश मोर्चा आहे. म्हणून आम्ही शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या मार्गानं ही लढाई लढू राहिलो आणि राष्ट्रपतींना आम्ही विनंती करतो की ॲक्ट, बोधगया ॲक्ट 1949 हा रद्द करावा आणि बौद्धांना बौद्धांचं महाबोधी विहार हे द्यावं, हे त्यांना मी विनंती करतो.
हा जो आक्रोश मोर्चा आहे याची पार्श्वभूमी जर पाहिली तर हा 1891 सालापासून अनागारिक धम्मपाल यांनी चालू केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी सोसायटी स्थापन केली होती देश लेवलवर, त्याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी सरकारकडे रेटली होती. त्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ही मागणी रेटली होती. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षाभूमी नागपूरला जी धम्मदीक्षा घेतली, त्याच्यानंतर महत्त्वाच्या पुढाऱ्या आणि पत्रकारांसोबत बैठक झाली होती. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं की आपल्याला महाबोधी महाविहारच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं आहे. परंतु बाबासाहेब यांचं निधन 6 डिसेंबरला त्याच्यानंतर 1.75 महिन्यांनी झालं, त्याच्यामुळे तो प्रश्न रखडला होता. त्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून 1980 साली नागपूरला अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये सुद्धा ती मागणी झाली होती. भंते सराई सुसाई याच्या माध्यमातून सुद्धा ती मागणी झालेली होती. आणि आता सर्वदूर अशा प्रकारचं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून देश पातळीवर आंदोलन सुरू झालेलं आहे. हे महाविहार जे आहे हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, कारण काय की तिथं 4 बौद्ध आहेत, 4 ब्राह्मण आहेत आणि एक कलेक्टर हा हिंदू असला पाहिजे, अशा प्रकारची ती त्या ॲक्टमध्ये ती समिती असल्यामुळे बौद्धांचे कोणतेही प्रश्न त्या ठिकाणी सुटत नाहीत. त्याच्यामुळे हा जनआक्रोश अशा प्रकारचा उफळून आलेला आहे आणि त्या माध्यमातून बौद्धांचं ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. जसं मुसलमानांचं मुसलमानांच्या ताब्यात असते, हिंदूचं हिंदूच्या ताब्यात असते, ख्रिश्चनांचं ख्रिश्चनांच्या ताब्यात असते, तशाच प्रकारचं बौद्धांचं हे श्रद्धास्थान, एक आशास्थान हे सुद्धा बौद्धांच्याच ताब्यात आलं पाहिजे. आणि तशा प्रकारची तरतूद या नवीन ॲक्ट तयार करून तशा प्रकारचं एक समिती त्या ठिकाणी गठीत करून ते बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. तिथं सर्वंकष बौद्धच या ठिकाणी त्या समितीचे सभासद असले पाहिजेत. या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय बौद्ध महासभा हे राष्ट्रीय लेवलवर हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
सर्वांना सविनय जय भीम. हे आम्ही जे आज आंदोलन करत आहोत हे संपूर्ण भारतामध्ये आमचं आंदोलन सुरू आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आमचं हे आंदोलन याच्यासाठी आहे की सर्वांचे जे श्रद्धास्थान आहे ते सर्व आपापल्या ताब्यात आहेत, परंतु आमचं जे महाबोधी महाविहार आहे हे इतर लोकांच्या ताब्यात आहे, ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि त्यांच्या हातातून मुक्त करण्यासाठी आमचा हा लढा सुरू आहे. हा 1949 जो ॲक्ट आहे हा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा आणि आमचं जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही आज 17 तारखेला, आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी हे आंदोलन आम्ही देत आहे. भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनानिमित्त हे आंदोलन संपूर्ण भारतभर आम्ही करत आहोत.